हा घेतो की आता.
सोहळा करमाळा येथे दोन वाजता काय सांगितले आहे, प्रतिक्रिया चालू आहे.
आज आपल्या करमाळा शहरामध्ये अ, मानाची पालखी म्हणून अ, निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आगमन करत आहे, तर त्यासाठी आपण काय काय तयारी केली?
आम्ही सकाळपासून रामभाऊ ढाणे यांच्या नेतृत्वाखाली चहा, नाश्ता व बिस्किट पुडे यांची सोय केलेली आहे. तरी आत्ता तरीही गेल्या आठ ते दहा वर्षापासून हा उपक्रम रामभाऊ ढाणे यांनी चालू ठेवलेला आहे.
किती वर्षापासून आपण ही सेवा देत आहे वारकऱ्यांची? आतापर्यंत किती म्हणजे किती अ,
एक आठ ते नऊ हजार लोकांनी ह्याचा लाभ घेतलेला आहे नाश्त्याचा.
ढाणे बोलत आहे. आमचे वडील ह्या उपक्रमात जवळजवळ पन्नास ते साठ वर्षाखाली होते. त्याचा वारसा हक्क आमचे नातू रामभाऊ ढाणे यांनी चालविलेला आहे.
काय भावना आहे, काय वाटतंय तुम्हाला ही सेवा देत?
ते आम्हाला मानसिक समाधान वाटतं चांगलं, काय वर्षभर आनंदाने जातं सगळं.
मी ॲडव्होकेट आलिम हमजी खान पठाण. आपल्या निवृत्तीनाथ महाराजांची पालखी जे आपल्या करमाळ्यात आगमन झाली त्यानिमित्ताने आपले का भाजपाचे तालुका अध्यक्ष रामभाऊ ढाणे आणि ढाणे परिवार यांनी त्या त्यांना नाश्ता आणि चहाची अतिशय उत्तम अशी सेवा दिलेली आहे आणि वारकऱ्यांची सेवा केलेली आहे. त्यांनी अखंड आठ दहा वर्षापासून सेवा चालू केली आहे. जोपर्यंत वारकरी चालू आहेत तोपर्यंत त्यांचा चहा आणि नाश्त्याची सोय तर चालूच आहे. त्याचबरोबर त्यांनी बिस्किटांची सुद्धा सोय केली काही वारकऱ्यांसाठी. अशा पद्धतीने त्यांचा उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी राबविलेला आहे आणि त्याचा लाभ सर्व भाविकांनी घ्यावा.
मी स्वरूपनाथ, राहणार अहिल्यानगर. दरवर्षीच्या प्रमाणे आम्ही आमच्या निवृत्तीनाथ बाबांच्या दिंडी सोहळ्यात सामील होतो आणि सामील होतात आम्ही
करमाळा येथे रामभाऊ ढाणे यांच्या नेतृत्व
रामभाऊ करमाळा येथे
किती वर्षापासून आपण येत आहे वारीसोबत?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस वर्ष. कसं वाटतंय रामभाऊ ढाणेंनी हे नियोजन केले सगळ्या वारकऱ्यांसाठी, चहाची नाश्त्याची सोय केली, काय सांगाल?
हा, यांचं निवेदन एकदम धन्यवाद देतो आम्ही सगळ्यांना. त्यांचं निवेदन अति सुंदर झालेलं आहे आणि आवडलं बी, सगळ्या लोकांना आवडतं. दरवर्षीचं निवेदन चहा पिऊन चहा आपले पोहे नाश्ते.